सातारा लोकसभेचा निकाल आला समोर. शशिकांत शिंदे 5655 हजार मतांनी आघाडीवर. छत्रपती उदयनराजे भोसले यांना शशिकांत शिंदे यांचा मोठा धक्का. शशिकांत शिंदे 5655 हजार मतांनी आघाडीवर. उदयनराजे भोसले यांना मोठा धक्का. सातारा लोकसभेचा निकाल आला समोर. शशिकांत शिंदे 5655 हजार मतांनी आघाडीवर. छत्रपती उदयनराजे भोसले यांना शशिकांत शिंदे यांचा मोठा धक्का. शशिकांत शिंदे 5655 हजार मतांनी आघाडीवर. उदयनराजे भोसले यांना मोठा धक्का. सातारा लोकसभेचा निकाल आला समोर. शशिकांत शिंदे 5655 हजार मतांनी आघाडीवर. छत्रपती उदयनराजे भोसले यांना शशिकांत शिंदे यांचा मोठा धक्का. शशिकांत शिंदे 5655 हजार मतांनी आघाडीवर. उदयनराजे भोसले यांना मोठा धक्का.